झालं, आले शाळेत? एक विचारू का, शाळा आवडती का?
हो.
नक्की?
हो.
का आवडती?
का म्हणजे शाळेत चांगले टीचर असतात, ते शिकवतात, ग्राउंडवर पाठवतात, मजा सुट्टी होते.
शाळेत
आणि सर्व शिकवतात.
ते तर सगळ्यांना शिकवतात, पण शाळेतून काय फायदा काय असतो ते माहिती आहे ना? काय असतो?
काय?
काय
फायदा म्हणजे शिकवतातच ना, अजून काय फायदा?
नुसतं शिकवतात आणि तिथून पुढं काय फायदा होते नाही माहिती?
नाही.
शाळा शिकलं काय होतं?
काय नोकरी लागते,
आणि जॉब नोकरी एकच आलं आणि
जॉब लागते.
कोण डॉक्टर बनतं, कोण पोलीस.
कोण आर्मीमध्ये जातं.
म्हणजे आपल्याला जॉब लागतो, त्याच्यासाठी आपल्याला काय पाहिजे? शिक्षण पाहिजे. आपण शिकलो का मोठं होतो, चांगले मार्क पडले, चांगले पर्सेंटेज पडले की मग आपल्याला चांगला जॉब लागतो. मग आपल्याला मागं वळून बघायची गरज राहत नाही, आपले एक लाईफ सेट होऊन जाते. त्याच्यासाठी शाळा शिकायला लागते, आहे की नाही? मग त्याच्यासाठी हुशार पण व्हायला लागतो, अभ्यास करायला लागतो, तेव्हाच मग पुढं शिकून मोठं होता येतं, आहे की नाही? तसंच मग मला एक सांगा, आई तर आवडतीच आहे, पप्पा आवडतात का? वडील आवडतात का तुम्हाला? का आवडतात तू सांग.
कारण
का म्हणजे ते लाड करतात, जे आहे ते पुरवतात, बाहेर फिरायला नेतात.
तिथं आई पण करते,
आणि सगळं पुस्तकं बिस्तकं खेळ
सगळा खर्च ते करतात, आहे की नाही? तुमच्यासाठी मेहनत करतात, कोणासाठी करतात?
आमच्यासाठी.
तशी आई पण करते, पण आईपेक्षा जास्त पप्पा पण करतात. त्यांनी काम नाही केलं, मेहनत नाही केली तर तुम्हाला काय भेटणार आहे? नाही. म्हणजे पप्पांचं पण महत्त्व आहे की नाही, जसं आईचं आहे तसं वाटतं की नाही खरं? तुझे पप्पा तुझ्यासाठी काय काय करतात
लाड करतात, जे आहे ते देतात सगळं.
आणि तुझे?
माझे पप्पा बाहेर फिरायला नेतात, सगळं वह्या पुस्तकांचा खर्च घेतात आणि कधी कधी घरात जोक्स पण मारतात, आमच्या साईडने बोलतात.
तुमची साईड घेतात की नाही? मम्मी तुम्हाला रागवलं तर तुमच्या साईडने असतात की नाही? तुझे पण करतात, लाड करतात, तुझ्यावरती प्रेम करतात खूप. म्हणजे पप्पाची सुद्धा जेवढी मम्मीची गरज आहे तेवढी पप्पाची पण आहे, कारण ते दिवसभर काम करून, मेहनत करून, एक एक पैसा जमा करून कोणासाठी करतात? स्वतःच्या मुलांसाठी. त्यांची एक इच्छा असते की आपला मुलगा शिकून मोठा व्हावा, आहे की नाही? त्यांनी चांगले मार्क पाडावेत, आपण एवढं मेहनत करतोय तर त्याचं कुठंतरी चीज व्हावं, तो शिकून मोठा व्हावा, त्याला चांगली नोकरी लागावी, त्यांनी माझ्यासारखं निदान मी जसे दिवस काढले तसे त्यांनी नाही काढावे, आपले दिवस त्याला नाही मिळावे, आहे की नाही? असं एक त्यांचा विचारच असतो की नाही?
म्हणून तो मोठा होऊन कुठेतरी चांगले कामाला लागून उद्या मलाही त्याची गरज पडेल, म्हणजे मी पण मग माझंही नंतर मी काम ते तर काम शेवट पण करणार नाही. म्हातारे झाल्यावर ते घरीच बसणार, मग त्यांना कोण सांभाळणार? कोण सांभाळतं? अरे हा, पप्पा म्हातारे झाल्यावर त्यांना मग ते काम नाही करणार.
पप्पा. पप्पा.
तुम्ही मोठे झाले आणि ते घरात बसले, मग त्यांना कोण सांभाळतं?
आम्ही.
हा, मग तोच ते विचार करतात की मी जर आता माझ्या मुलाला चांगलं शिक्षण दिलं, त्याच्यासाठी खर्च केला, तर तो उद्या मोठा शिक्षण करून मोठा झाल्यावरती त्याला चांगला जॉब लागल, मग मी माझ्या कामातून निवृत्त होऊन मी घरी बसेल, मग तो मला सांभाळेल. हा त्यांचा एक विचार असतो. हे आपल्याला कळलं पाहिजे. म्हणजे पप्पा आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, ते आहेत म्हणून आपण आहे. आहे का लक्षात? बाप हा बाप असतो, त्याची जागा कुणी घेऊ शकत नाही. फक्त त्यांची जी इच्छा आहे आपण ती पूर्ण करायची असती. ते जे काय म्हणतील ते ऐकायचं असतं, आहे ना? बरं आहे की नाही? आपलं खरोखर आहे की नाही? आहे ना? सांगतात ना नेहमी तुम्हाला ते, हे कर ते कर, अभ्यास कर, जास्त उधळा नको मारू, इकडे नको जाऊ. कशासाठी सांगतात? आपल्यासाठी सांगतात की नाही? पण त्यांनी पण पुढचा काहीतरी विचार केला म्हणून सांगतात की नाही? म्हणून आपणही त्यांचं ऐकायचं असतं, आहे की नाही? आलं की लक्षात? मग तुम्ही मोठं होऊन काय करणार?
जॉब.
जॉब करणार, पण अजून काय करणार? आईवडिलांना घरातून बाहेर काढणार?
नाही.
मग त्यांना त्यांना जीव लावणार, त्यांची काळजी घेणार. कारण आज ते जे काही करतात ते आपल्यासाठी करतात, मग उद्याही आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. म्हणून अभ्यास व्यवस्थित करायचा, मन लावून करायचा, चांगले मार्क पडायचे आणि आपलं पुढचं आयुष्य कसं व्यवस्थित होईल याकडे लक्ष द्यायचं. कारण हसाय खेळायचे दिवस तर नेहमीच असतात, पण अभ्यासाचा एक टाईम असतो, शिक्षणाचा एक वेळ असते, त्याच्यात नाही केलं तर मग आपण काहीच करू शकत नाही. बरोबर आलं लक्षात? मग अभ्यास करणार, हुशार होणार आणि आईवडिलांची काळजी घेणार, ते सांगतील ते ऐकणार. ऐकणार नाही इथून पुढं, बरोबर? चला मग अभ्यास व्यवस्थित करा आणि कामाला लागा.